श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रजनी. स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण खमंग अशी रुचकर, तितकीच चविष्ट, चवदार आणि पावसाळ्यात गरम गरम अशी भजी खातो आणि तीच भजी कशा वेगळ्या पद्धतीने करायची ते मी आज तुम्हाला सांगणार आहे. चला तर मग कुठलाच वेळ वाया न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक वाटी बेसन घेतले. हे एक वाटी तुम्ही दाबून घ्या किंवा वरचेवर घ्या. एक वाटी मी बेसन घेतले आणि याच्यामध्ये आपण आत्ता काही घालणार नाही आहे. हे मी छान चाळून वाटीने घेतलं होतं. याच्यामध्ये आपण थोडं थोडं पाणी घालायचं आहे सुरुवातीला, अगदी थोडं थोडं, आणि पाण्याने असं आपण हे छान एकजीव करून घ्यायचं आहे. मी तुम्हाला नेहमी सांगते, माझी पद्धत थोडीशी वेगळी असते. भजी तर आपण सगळेच करतो, पण प्रत्येकाची करण्याची पद्धत वेगळी. सध्या पावसाळा पण सुरू आहे आणि आपल्याला छान पाऊस पडला की भजी, बटाटे वडे हे खाण्याची इच्छा होते. आता हे छान मी असं पीठ बघू शकता तुम्ही, याच्यात मी काहीच घातलं नाही, फक्त पाणी घालून मी फेटून घेते. आणि हीच आपली वेगळी पद्धत आहे की आपण आधी साहित्य न घालता फक्त पीठ असं दोन ते तीन मिनिट फेटून घ्यायचं आहे. सगळ्या छान गुठळ्या मोडायच्या, जास्त पातळ नाही, जास्त घट्ट नाही, जसं लागेल तसं पाणी आपण घालायचं याच्यामध्ये. छान असं बघा, आपण जितकं फेटेल ना तेवढा याचा कलर पण असा बदलत जातो. आणि तुम्हाला असं वाटेल की फेटलं का, तर आपली भजी ही खूप फ्लफी आणि आतून एकदम जाळीदार होतात. रेसिपी नक्की करून बघा तुम्ही ही, या पद्धतीनेच भजी करून बघा. अशा पद्धतीने इतपत हे असं मिश्रण आपलं झाले. काय होतं, फेटल्याने ना पिठामध्ये अशी हवा भरली जाते, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. या पद्धतीने छान आपलं असं दोन ते तीन मिनिट मस्तपैकी असं फेटून झाले. आता आपण काय करायचं, याच्यामध्ये मी हे दोन ते तीन कांदे घेतले होते, हे असे थोडे जाडसर चिरले, खूप बारीक चिरू नका. हे बघा, दरदरे असे धणे टाकले की आपल्या भज्यांना खूप छान चव येते. ओवा हातावर किसून घेतला आहे आणि थोडीशी हळद, आपण हळद जास्त घालायची नाही, थोडीशी हळद, नाही तर आपली भजी लाल होतील आणि काळी दिसतील. याच्यामध्ये अर्धा चमचा लाल तिखट हवा असेल तर टाका, नाहीतर नाही टाकले तरी चालतील. याच्यामध्ये ही हिरवी मिरची आणि थोडेसे लसूण आणि जिरं हे मी असं जाडसर वाटून घेतले. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. आणि मी कोथिंबीर घेतली आणि चवीपुरतं आपलं मीठ. पुन्हा आता एक छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. आता आपल्याला जास्त फेटायची पण गरज नाही, फक्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही एकदा भजी नक्की करून बघा, आतून एकदम छान जाळीदार आणि एकदम खुसखुशीत अशी छान अशी भजी होतात. हे बघा, आपलं प्रमाण एकदम बरोबर झाले. याच्यामध्ये चिमूटभर, अगदी चिमूटभर नाही टाकला तरी चालतो, पण मी चिमूटभर सोडा, इथं फक्त चिमूटभर सोडा घेतला आहे, तो आपण याच्यामध्ये टाकूया. थोडंसं याच्यावर पाणी घालते.
आणि एकदा जरासं फिरवून घेते. अगदी कमी वेळेत कमी साहित्यामध्ये आपली ही भजी तयार होतात. खूप सुंदर असा खमंग आत्ताच वास सुटलाय भजी मिक्स केली तर पटकन तोंडाला पाणी सुटेल आणि खावीशी वाटतील. याच्यामध्ये मी एक चमचा गरम तेल घालते. तेल घातल्याने काय होतं, आपली भजी जास्त तेल पिणार नाही आणि तेलकट होणार नाही. आता याच्यामध्ये मी एक चमचा तेल घालते आणि आता तेल गरम आहे ना म्हणून मग मी चमच्याने थोडं फिरवून घेते. आता लगेच आपण भजी करायला घेऊया. तुम्ही अशी चमच्याने पण सोडू शकता, पण हाताने सोडलेली केव्हाही छान. आता इथं आपलं तेल पण छान गरम झालं आहे. जास्त तेल आहे ना गरम करायचं नाही बरं का, अगदी धूर वगैरे येऊस्तोवर अजिबात नाही. जास्त एकदम मध्यम गरम झालं की आपण भजी सोडायला घ्यायची. तुम्ही जर जास्त गरम तेल केलं तर भजी टाकल्या टाकल्या त्याच्यामध्ये जळतील, काळे पडतील आणि आतून शिजणार नाही ते वेगळं. अशा पद्धतीने आपण इथे हे बघा इथपर्यंत माझं तेल तापलं आहे. जितके कढईत मावतील तेवढे तुम्ही सोडू शकता. छान अशी मोठी मोठी भजी करायची, गरम गरम पावाबरोबर किंवा गरम गरम भजी पाव याच्यामध्ये घालून खाल्ली तरी छान लागतात, किंवा छोटी मोठी भूक लागते संध्याकाळी पाच सहाच्या दरम्यान अगदी नाश्त्याचा एक प्रकार म्हणून सुद्धा तुम्ही छान गरम गरम वाफळता चहा आणि गरम भजी मस्त बेत करायचं. हे बघ आता आपली छान अशी भजी सोनेरी रंगावर झाली आहेत, बघू शकता तुम्ही. एक चाळण घेतली मी, चाळणीत टिश्यू ठेवला आहे. थोडंसं जर काही एक्स्ट्रा तेल असेल तर ते टिश्यू आणि चाळणीमध्ये निघून जाईल. अशा पद्धतीने मी आता सगळी भजी करून घेते आहे. तोपर्यंत तुम्ही एक काम करायचं आहे, जर माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि माझ्या चॅनलवर सबस्क्राईब नसेल केलं तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन बटन दाबायला विसरायचं नाही. आणि व्हिडिओ कुठल्याही क्षणी जरी आवडला तर व्हिडिओला लाईक करत जा आणि शेअर करत जा इतरांसोबत. तुम्ही जर व्हिडिओला लाईक केला तर आम्हाला पण जरा बरं वाटतं की छान चला रेसिपी आवडली की नाही हे तरी सांगा. आवडली असेल तर सांगा, नाही आवडली तरी सांगा, काही हरकत नाही. चला तर मग कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी? गरमागरम अशी छान भजी आपली तयार आहेत. आता मी छान याचा नैवेद्य स्वामींना दाखवते. आपल्या स्वामी महाराजांना कांदा भजी खूप आवडतात. आता स्वामींना दाखवते आणि मग सगळ्यांना देते. चला तर या सगळ्यांनी भजी खायला. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा. ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले त्यांना thank you. ज्यांनी अजून केलं नसेल त्यांनी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेल बटन आहे दाबायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका सुंदर आणि युनिक आणि छानशा रेसिपीसोबत. मी तुम्हाला दाखवते हा जाळीदार अशी भजी कशी झाली आहेत हे बघा.
आतून एकदम छान अशी जाळीदार भजी झाली आहेत, एकदम खुसखुशीत झाली आहेत. नक्की ही रेसिपी ट्राय करा. चवीला तर खूप छान अप्रतिम लागतात आणि काहीतरी वेगळी पद्धत. चला तर मग पुन्हा भेटूया, तोपर्यंत काळजी घ्या. Thank you, bye.